धनुराशीच्या लोकांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. September 2024 तुमच्यासाठी घेऊन आलाय काही खास गोष्टी. जवळजवळ सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. नोकरीच्या ठिकाणी प्रगती, लाभ होण्याची शक्यता आहे. तुमची प्रलंबित कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला अपेक्षित असलेलं यश तर मिळेलच, पण अनपेक्षित ठिकाणांहून आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते. आणि इतकंच नाही तर नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या मेहनतीची आणि प्रयत्नांची प्रशंसा करताना सुद्धा दिसतील. आणखीनही बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी धनुराशीसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये घडणार आहेत. त्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही विनंती आम्ही सारखी सारखी करतो आणि प्रेमाने करतो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मानसिक परिपक्वता, क्षमाशील स्वभाव यामुळे धनुराशी नक्कीच इतरांपेक्षा वेगळी ठरते. सांभाळून घेण्याचा स्वभाव किंवा दुसऱ्या व्यक्तीवर निस्वार्थ प्रेम करणं हे गुण धनुराशीच्या लोकांमध्ये आढळून येतात. पण त्याचबरोबर जेव्हा समोरची व्यक्ती धनु व्यक्तीला कमी लेखते तेव्हा मात्र सारी नाती क्षणात तोडून ही लोकं मोकळी सुद्धा होतात. म्हणजे धनुराशीमध्ये दोन व्यक्तिमत्व लपलेली असतात असं म्हणायला हरकत नाही. एक अतिमृदू किंवा अतितापट असे दोन्ही स्वभाव धनुराशीच्या लोकांमध्ये बघायला मिळतात. पक्की निश्चयी असणारी, स्वाभिमानी, तत्वपालनात तडजोड न करणारी साधुवृत्तीची धनुरास. आणि अशा या धनुराशीसाठी बऱ्याच चांगल्या घटना सप्टेंबर महिन्यामध्ये घडणार आहेत. म्हणजे तुमच्या जीवनात नवीन शक्ती संचारेल, तुमचं आरोग्य सुधारेल. पण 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 या सगळ्याबरोबरच तुम्हाला काही गोष्टींची काळजी सुद्धा घ्यावी लागेल. कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल? तर या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल, कारण अनावश्यक गप्पा मारणे, गरजेपेक्षा जास्त लोकांशी बोलणं या गोष्टी तुम्हाला अडचणीत आणू शकतात. कामावर लक्ष केंद्रित न केल्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी सुद्धा समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच तुम्ही जे कुठलं काम करताय ते काम लक्ष देऊन करा, हा सल्ला तुम्हाला सप्टेंबर महिन्यासाठी दिला जातोय. व्यवसाय करणाऱ्या जातकांनी आक्रमकता टाळावी. व्यवसाय भागीदारांशी चांगले संबंध ठेवावे, अन्यथा दोघांमध्ये वाद निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. आणि असं जरी असलं ना तरी सप्टेंबर महिना व्यावसायिकांना सुद्धा चांगला नफा देऊन जाणाराच ठरणार आहे, हेही तितकंच खरं. एकंदरीतच आर्थिकदृष्ट्या विचार करता तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल आणि तुमचं उत्पन्न सुद्धा चांगलं राहील. त्यामुळे आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना चांगला म्हणावा लागेल. पण कौटुंबिक जीवनात मात्र जरा चढ उतार बघावे लागू शकतात.
म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. परस्पर संघर्ष टाळण्यासाठी थोडा मृदू बोला, शांत बोला आणि परिस्थिती हुशारीने हाताळा. जे लोक प्रेमात आहेत ते तुमचं नातं पुढं नेण्याच्या दृष्टीने विचार करू शकतात, विवाहाच्या दृष्टीने विचार करू शकतात. त्यासाठी सप्टेंबर महिना नक्कीच अनुकूल आहे. धनुराशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यामध्ये अचानक लांबचा प्रवास सुद्धा करावा लागू शकतो. त्याचबरोबर उत्पन्नाचं नवीन स्रोत निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांना निश्चितच सप्टेंबर महिना अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या शिक्षणात काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. एकाग्रता ठेवा आणि मेहनत चालू ठेवा, नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. आता जर धनुराशीच्या लोकांच्या जीवनात काही अडचणी आहेत, तुम्ही कुठल्या तरी त्रासाने वैतागलेला असाल किंवा तुमचं काही काम होत नाहीये किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही उपाय करून बघू शकता. कोणते उपाय करायचे आहेत? तर धनुराशीचा स्वामीग्रह आहे गुरुग्रह आणि गुरुग्रहाची देवता आहे दत्तगुरू. म्हणूनच दत्तगुरूंची सेवा उपासना करणं धनुराशीसाठी लाभदायक ठरतं. मग धनुराशीच्या लोकांनी जर अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं, दत्तगुरूंना पिवळी फुलं अर्पण करावी. जर तुमची नोकरी व्यवसायाची समस्या असेल किंवा मानसिक त्रासात तुम्ही असाल तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय दर गुरुवारी वाचावा. यामुळे सुद्धा तुमच्या मनातल्या व्यथा दूर होतात आणि संकटातून सुटका होते. त्याचबरोबर दत्तगुरूंचा एक खास मंत्र आहे, त्याचा जप नित्य केल्यास देखील लाभ होतो. तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र तुम्हाला निश्चितच माहीत असेल. या मंत्राचा नियमित जप केल्याने सुद्धा आयुष्यातील जीवनातील सर्व संकट आणि त्रास दूर व्हायला मदत होते. मित्रांनो, श्रद्धा भक्तीने तुम्ही हे उपाय करून बघू शकता. धनुराशीच्या व्यक्ती बुद्धिमान असतात, रसिक असतात, भारदस्त आणि मध्यम वयानंतर भरभराट होणारे असतात. अतिशय बोलकेपणा, विनोदी वृत्ती, आकर्षक व्यक्तिमत्व हे सगळंच धनुराशीकडे असतं. धनुराशीच्या व्यक्ती सहसा कोणाशी वैर करत नाही, परंतु स्वाभिमान डिवचल्यास एवढी उग्र व्यक्ती दुसरी असू शकत नाही. तसं तर क्षमाशील स्वभाव धनु एवढा कोणाचाच नसतो. मात्र प्रेमात आणि मैत्रीत ही व्यक्ती जेवढी मन लावते, जेवढं जीव ओतते, तेवढंच वैरही मनापासून निभावते. पण अशा या धनुराशीच्या लोकांकडे काही गोष्टीचा मात्र अतिरेक असतो बरं का, आणि त्या गोष्टींवर नियंत्रण या लोकांनी मिळवायला हवं. म्हणजे जाज्वल्य स्वाभिमान ज्याला आपण म्हणतो ना, तो कधी अहंकाराकडे, गर्वाकडे वळतो हे धनु व्यक्तींना लक्षातच येत नाही. तेजस्वीपणा तामसीपणाकडे वळतो, करारीपणा कधी कधी हेकटपणाकडे वळतो. इथे मात्र त्यांना सावध राहण्याची गरज असते. धनुराशीच्या व्यक्तींना सुखी आयुष्य जगायचं असेल तर सगळ्या प्रकारच्या व्यसनांपासून लांब राहण्याचा सल्ला दिला जातो आणि नीतिमत्तेने वागण्याचा सल्ला दिला जातो. कारण मी मघाशी म्हटलं तसं धनुराशीचा स्वामीग्रह आहे गुरुग्रह.
आणि गुरुग्रहामध्ये नैतिकता हा पहिला भाग येतो. नैतिकतेने वागणं, सदाचाराने वागणं या गोष्टी गुरुग्रहाला प्रिय असतात. पण अनैतिक मार्गाने वागल्यास किंवा व्यसनं केल्यास मात्र धनुराशीच्या व्यक्ती प्रचंड आजारी किंवा पापकृत्याची शारीरिक पीडेने शिक्षा भोगणाऱ्या होतात. म्हणून धनुराशीच्या व्यक्तींनी नेहमी नैतिकतेने वागावं आणि कुठल्याही प्रकारची व्यसनं करू नयेत. पण बाकी धनुराशीच्या व्यक्ती या उत्तम लेखक होऊ शकतात, कलावंत होऊ शकतात, वक्ता होऊ शकतात. त्याचबरोबर कुटुंबाला आधार आणि संरक्षण देणाऱ्या तेजस्वी व्यक्ती असतात. आपल्या घरावर त्यांचं फार प्रेम असतं. आपल्या गृहरक्षणासाठी धनु व्यक्ती छातीचा कोट करून पुढे उभी राहणारी असते. धनुराशीच्या लोकांची आणखीन एक खासियत म्हणजे या अत्यंत श्रद्धावान असतात, परंतु अंधश्रद्धा मात्र मुळीच नसते. कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाऊन शोध घेण्याची वृत्ती असते. खोटारडेपणाचा निकाल लावल्याशिवाय धनुराशीच्या व्यक्ती स्वस्थ बसत नाही. खोटं आहे असं कळलं तर समोरच्यावर तुटूनच पडतात. मात्र तोपर्यंत त्यांची वागणूक नम्रपणाची असते आणि गोड असते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला धनु व्यक्ती जाळ्यात सापडते आहे असं वाटतं, परंतु ती शोधकपणे सगळं तपासत असते. सगळ्या गोष्टींवर त्यांचं बारीक लक्ष असतं. धनुराशीच्या लोकांमध्ये अनेक चांगले गुण असतात, जसं गरिबांना मदत करणं, आडल्या नडल्याला सहकारी असो, मित्र असो, नातेवाईक असो, सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणं, या सगळ्या चांगल्या गोष्टी धनुराशीकडे असतात. धनुराशीच्या लोकांनी नेहमी स्वतःमध्ये असलेल्या चांगल्या गुणांवर लक्ष द्यायला हवं, त्या गुणांमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करायला हवा आणि सगळ्या प्रकारच्या नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवायला हवं. मग त्यांचं आयुष्य नक्कीच सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.